महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कल्याण ग्रामीणचे आमदार राजू पाटील यांनी काटेई गाव येथे मतदान केलाय काटेई गावातील जिल्हा परिषद शाळेत आपल्या कुटुंबासह हो, पाटील यांनी मतदानाचा हक्क बजावला चार साडेचार वर्षांनंतर निवडणूक आल्यानं लोकांमध्ये उत्साह असून यंदा मतदानाचा टक्का देखील वाढलाय काही ठिकाणी मतदारांची नावं नसून यंदा अपग्रेड झाल्यानं ही समस्या उद्भवली असल्याचं मनसे आमदार राजू पाटील यांनी सांगितलं आहे साडेसात वाजल्यापासून आमच्या सहकार्यानं फोनाफोनी चालू आहे बुथवर बुथ कसे बसले की नाही हे सगळं आढावा घेत होतो आणि सगळे जोरात उतरलेले आहेत मी बोललो ना निवडणुकीची भूक असते कार्यकर्त्याला चार साडेचार वर्ष कुठल्याच निवडणुका नसल्यामुळे त्यांच्यामध्ये प्रचंड प्रमाणात दिसलेली त्यामुळे एक उत्साहाने सगळे आमचे कार्यकर्ते उतरलेले आहेत तेरा ठिकाणी मतदान सुरू आहे मात्र कल्याण लोकसभा जे आहे इथे मतदानाचा टक्का नवाजीबांचा सर्वात कमी आहे तर हा गोंधळामुळे हा प्रॉब्लेम आहे असं म्हणते का मला वाटतं ब लोक उतरतील नऊ नंतर साधारण येतात लोक एकदम सकाळी पण कोणी येत नाही आठ साडेआठला काही लोक येतात मॉर्निंग वॉकला वगैरे येणारे त्यानंतर मला वाटतं बारा नंतर टक्केवारी आल्यावर त्याच्यावर भाष्य केलेलं योग्य राहील टक्का वाढेल यावेळेस गेल्या तीन चार वर्षापासून मध्ये मधल्या काळात कोविड होता निवडणुका झाल्या नव्हत्या आणि मतदानाची संधीही मिळत नव्हती कारण पालिका वगैरे निवडणुका तसेच राहिलेल्या होत्या मला वाटतं चार साडेचार आमदारकीनंतर साडेचार वर्षानंतर आज मतदानाचा योग आलेला आहे तसं मी बजावलं तसाच अनेक अनेक ठिकाणी लोकांमध्येही उत्साह दिसतो मतदान बजावण्यासारखं आणि मला वाटतं यावेळेस टक्केवारी वाढलेली आपण जर बघितलं अनेक भागामध्ये ई व्ही एम मशीन सकाळपासून बंद झाल्या होत्या त्यामुळे नागरिकांचा एकच गोंधळ होतं कसं आहे आता एवढी मोठी ही प्रॅक्टिस आहे एकशे चाळीस करोड लोकांना मतदानाचा हक्क ज्यांच्यामध्ये जाऊन सगळं हे करायचं आहे अशा काही गोष्टी होत असतात आणि काही ठिकाणी लोकांची जागरूकता कमी पडते की निवडणूक आयोग सातत्याने कार्यक्रम जाहीर करत असतो ऐन वेस जाऊन मतदार यादीमध्ये नावं शोधा हो किंवा हे काही कार्यकर्ते पक्षांचे जातात परंतु सर्व पुढे पोचू शकत नाही अशा वेळेस लोकांनी जर मतदानाचा अधिकार बजावायचा असतो त्यांना तर त्या ज थोडा आधी तयारी करायला पाहिजे मला वाटतं बऱ्याच सोयीसुविधा ऑनलाईन पण निवडणूक आयोगाने करून दिलेल्या आहेत हळूहळू हळूहळूसुद्धा नव्हे याच्यात अनेक मतदारांची नावं बघाळण्यात आलेली आहेत त्यामुळे बरेच नागरिक जे आहेत नांद्रावर परत रिटर्न जात आहे मी तेच बोललो ना की ह्या ज्या मतदार याद्या अपग्रेड करायचं काम असतो डिलीट करायचं काम असतो तो वारंवार सतत बाराही महिने चालू असतो निवडणूक आयोग जागरूकता करत असते परंतु काही ठिकाणी ती कमी पडते आणि लोकांचा तेवढा अवेअरनेस नसतो बऱ्याचदा की निवडणुका आल्या तर मग ते बाहेर पडून नावं चेक करतात मला वाटतं अशा वेळेस लोक धडा घेतात आणि पुढच्या वेळेस नक्की त्यांचं नाव नोंदवून घेतात परंतु ही मोठी प सतत चालत असलेली प्रोसेस आहे याच्यात अशा गोष्टी होत राहणार मला वाटतं याद्या फिल्टर केलेल्या आहेत तुम्ही बघाल तर दिवा विभागात बरीच नावं दुबार होती मी एक एकदा ब आम्ही असंच एक, एक ड्रायव्ह घेतलेला आहे माझ्या इलेक्शनच्या आधी तेव्हा एक नाव मला एकशे अडुसष्ट वेळा दिसलं काय मिस्टेक होती मला माहीत नाही तर अशा याद्या अपग्रेड होत आहेत ही जी लक्षणं आहेत ही चांगली आहेत याच्यात वाईट निगेटिव घेऊन काही अर्थ नाही आहे ज्या याद्या अपग्रेड होत आहेत फोटो येत आहेत त्यामुळे काही नावं वगळली जात आहेत त्यामुळे ब चांगले आहे कुठे ॲडिशन पण होत आहेत त्याचा कोणी गैरअर्थ घेऊ नये